जय श्रीराम, जय श्रीराम.
रामनवमी हा सण केवळ भक्तीचा नव्हे, तर सदाचार, निष्ठा, कर्तव्य आणि सत्याची शिकवण देतो. प्रभू रामांचे जीवन म्हणजे आदर्श जीवनाचे प्रतीक. त्यांनी दाखवलेली मार्गदर्शक मूल्ये आजही प्रासंगिक आहेत. रामनवमीचा खरा अर्थ म्हणजे प्रत्येकाच्या जीवनात सद्गुणांची प्रतिष्ठापना करणे. संपूर्ण देशभरात हा सण विविध प्रकारांनी साजरा होत असला, तरी त्यामागची श्रद्धा आणि भक्तिभाव मात्र समान असतो. विविधतेतील एकतेचे हे उत्तम उदाहरण म्हणजेच रामनवमी. आज देशभरासह राज्यात श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात साजरी होते. तीर्थक्षेत्राची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकमध्ये देखील श्रीरामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. शहरातील ऐतिहासिक काळाराम मंदिरात दुपारी 12 वाजता पाळणा हलवून रामजन्मोत्सव साजरा करण्यात आलाय. यावेळी महाप्रसादाचे वाटपही करण्यात आले. श्रीरामनवमी निमित्त तपोवनातील रामसृष्टी उद्यानात साकारलेल्या 70 फूट उंच प्रभू श्रीरामाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व असणाऱ्या नाशिकच्या पंचवटी तपोवन परिसरात वनवास काळात प्रभू श्रीरामाने वनवास भोगला होता. तपोवनात श्रीरामाचे वास्तव्य देखील होते असे मानले जात असल्याने राम जन्मभूमी असणाऱ्या अयोध्येनंतर नाशिकला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याच तपोवनामध्ये डोळ्यांचे पारणे फेडणारी 70 फूट उंच भव्य दिव्य अशी श्रीरामाची मूर्ती साकारण्यात आली आहे. या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक गर्दी करतानाचं पाहायला मिळतंय. नाशिकमध्ये सध्या रामाची मूर्ती पर्यटकांचंही मुख्य आकर्षण ठरते. HPTRYK media.